बाबा.
अरे तुला तिकडे मग तिकडे जायचं.
आता मला ह्याच्यावर रील बनवावं लागणार.
याला काय अर्थ आहे?
गुलाबी साडी अन लाली. हा आजच्या दिवसातला पहिला केक आहे जो मी कापलाय.
क्या बात है.
मग करेक्ट आहे.
हो.
चलो निघालाय. काय आहे आज?
बाबाला विचार.
आमच्या सुप्रिया मावशीचा बर्थडे
सुप्रियाचा 50वा वाढदिवस.
आणि न सांगता चाललोय. चला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Supriya ताई.
Thank you, thank you, thank you so much. Welcome, welcome. Anshuman आला, Anshuman मित्र.
Happy birthday.
Thank you. Oh my God.
50 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल.
पूर्ण नाही
नाही
चालू झालं.
लागलं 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 लागलं.
ए मग परत दे, मग परत दे, मग परत दे, पुढच्या वर्षी मग परत दे.
हे किती गोड आहे. चालेल, मला हे पुढच्या वर्षीचं गिफ्ट समजून घेईन मी. चालेल चालेल.
मला कंप्लीट.
आता मला ह्याच्यावर रील बनवावं लागणार.
याला काय अर्थ आहे?
गुलाबी साडी अन लाली.
मला वाटलं 50 कम्प्लीट म्हणून एवढा आटापिटा.
पदार्पण असं मी लिहिलेलं आहे. 50व्या वर्षात पदार्पण.
पण तू वाटत नाहीस ना 50, त्यामुळे मी कन्फ्युज झाले.
ते ठीक आहे, म्हणजे चालेल मला.
या.
बाबा कसं वाटतंय तुला?
येस, मस्त.
ताई 49 कम्प्लीट,
मग मजा एकदम.
मस्त ना?
हो.
मजा म्हणतोय.
चला आपण केक कापूया.
कच्चा माझ्या बाबू. टुकू टुकू टुकू.
Many many happy returns of the day.
Thank you.
तुला खूप आयुष्य लाभो आणि आम्हाला तू असं सहन करत राहो खूप वर्ष, अनेक वर्ष. चला केक कापूया.
ए, आज आम्हाला आणखी गुड न्यूज काय माहिती का?
काय आत्ता गुड न्यूज नको बाबा या
अरे हा,
गुड न्यूज आम्हाला थांब थांब.
वयात.
चला,
वर्षा हडकरने पाठवलेला आहे.
क्या बात आहे, मस्त.
ते गोड आहे ना, मला हेच जास्त आवडलं.
मस्त आहे पण
ह्याने म्हणे पैसे येतात घरी असं म्हणतात, माहित नाही मला खरं खोटं.
आपले पैसे येणार रे.
मम्मा, मी ओपन करणार.
तुझ्याकडे आले की मला पाठव.
हॅलो, येस बेबी.
हे घे.
मी चूज केला.
सॉरी यार, 50th birthday टाकलाय.
हा ठीक आहे, चालेल ग.
आम्हाला वाटलं की तुझा 50th बर्थडे.
एक वर्षाने तू मोठी केलीस मला,
मग
आणि चॉकलेट तिला आवडत असल्यामुळे तिने चॉकलेट बघ तिला आणि
पण ठीक आहे. तुला जे आवडतं तू मागवलंस ना, बस.
चला
जानूला,
निमित्त माझा वाढदिवस आहे पण खाणार तीच आहे.
तिला आणि जानूला आवडतं म्हणून चॉकलेट.
चॉकलेट.
चला बाबा, तर ये.
शर्ट तरी घालू दे.
ओ my God.
तुझा केक ताई, तुझा केक कधी कापतोय आणि कधी अंशू हिचा एक शॉट घे. केकला नजर लावून बसलेली.
अशी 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 बड्डे कोणाचा, केक कापण्याची हे कोणाची बघा.
आत्ता खायचं नाही.
चला चला या.
Happy birthday to you.
To you dear Supra, बरोबर. Happy birthday to you.
ये क्या बात है.
वा,
कसं आहे?
एकदम चांगला केक आणलाय.
चॉकलेट असल्यामुळे खूप छान आहे ग. अशी धरून मारेल ना.
हा आजच्या दिवसातला पहिला केक आहे जो मी कापलाय.
क्या बात है.
मग करेक्ट आहे.
हो.
चलो आई बाबाला बरोबर.
चांगला ना केक?
चांगला झालाय.
Yes.
Thank you.
Many many happy returns of the day. थोडाच खा फक्त.
Thank you. हो.
Calories. Thank you.
Anshu घे. Thank you, thank you so much. Thank you बाबू.
मस्त.
अरे Thanks to you.
खाल्लास cake?
तुझ्यामुळे इतकी पॉझिटिव्हिटी, इतकं छान आम्हाला वाटतं आयुष्यात. भांडण झालं की लगेच फोन, दोघात भांडण झालं सॉल्व्ह करणारा तिसरा आणि अडकणारा पण तिसरा असतो.
नॉर्मल आहे ते.
त्यामुळे
चालेल चालेल, पण असं अशा नात्यांमध्ये अडकवायला जास्त आवडतं.
आणि सगळ्या प्रॉब्लेम्समध्ये पहिली आठवण सुप्रिया पाठारेची येते आम्हाला पूर्ण फॅमिलीला. आणि मला असं वाटतं तिच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना पहिली आठवण तिची. हे अक्षरशः दात दुखतोय ताई डेंटिस्ट कोण, ताप आलाय ताई डॉक्टर कोण, इथून सुरुवात होते.
Jack of all.
त्यामुळे अशी सुप्रिया ताई सगळ्यांचीच लाडकी आहे. आणि आज जरा मी गणले, मला वाटलं 50 पूर्ण झाले, पण ठीक आहे.
ठीक आहे, चालेल, पण मला गिफ्ट मिळालं ना, बास झालं.
मग
<laughs> पुढच्या वर्षी.
अशीच हसत राहा आणि अशीच सुखी समाधानी राहा, मस्त राहा जशी तू आहेस.
Yes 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 yes. Swami Samarth. Yes.
<laughs>